Ashok चौक येथील नरसिंहस्वामी झोपडपट्टी येथील श्रीनिवास सिद्धराम दुडम यांच्या निवासस्थानी गणेशोत्सव निमित्त दरवर्षी विविध प्रकारचे डेकोरेशन करण्यात येते. याही वर्षी साऊंडवर चालणारे लाईटिंगची डेकोरेशन गणेशोत्सव निमित्त करण्यात आला. हा डेकोरेशन पाहण्यासाठी भाविक येत आहेत, अशी माहिती दुडम परिवार यांनी दिली. हा डेकोरेशन करण्यासाठी किमान 15 दिवसाचा कालावधी लागला आहे, अशी माहिती श्रीनिवास दुडम यांनी सांगितले. या प्रसंगी श्रीनिवास दुडम, ममता दुडम, गोविंदराज दुडम, श्रुतिका दुडम आदींची उपस्थिती होती. डेड बॉडी फ्रीझर आमच्या येथे शीत शवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता: गेंट्याल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. Mobile number 9372576870, 9370904242.